सौमित्रासी श्री रघुवीरा घेऊन आला मज समोर.
गोड गोड वा वा.
बाण सत्वर येथे
तेवढी का तर मरुत्र्या बुद्धिमत्तम वरिष्ठ मरुत्र्या म्हणू लागले, देवाला असणारा उशीर होऊ लागला मला, म्हणून देवाने या ठिकाणी बाण पाठवला. अनेक
किंवा उठोनिया सौमित्रा वधोनिया दशशिरा करुणी विभीषण राज्य धर
हो. वा वा. हो.
स्वय सत्वर येथे
त्याला मरुत्र्या म्हणू लागले, जगात राम राज्य झाला असन, रामाने रावणाला मारला असन, लंकेचं राज्य बिभीषणाला दिला असन, लक्ष्मणजीला उठवला असन. आणि काय म्हणू लागले?
मी नपुंसक सर्वथा न सोमेची स्वामी कार्यार्था धिक् माझे जीवित्व व्रथा कोण आर्था तसे.
गोड. हो. वा वा. जात असे. मरुत्र्या म्हणू लागले, धिक् माझं जीतत्व, का तर मी जिच्या करता जन्माला आलो ते काम माझ्याच्यानं झालं नाही, माझ्या रामाचं काम झालं नाही, म्हणजे जळो माझे कर्म. आणि काय म्हणू लागले?
आयसा झाला ती दुःखी सवेची बाणाते अवलोकी
वा वा. हो.
तव तोडी अधोमुखी
हो.
एकाएकी सत्वर.
सत्वर. मरुत्र्या बघू लागले बाण काय करतो, तर बाण आपुल्या हिता जो असे जागता मायबाप बाण खाली वडू लागला. मग काय झालं?
कार्य न साधेची माझे न वेगे करीन देह पतन म्हणून कृपाळू रघुनंदन
हो. वा वा. हो.
सत्वर बाण पाठविला.
पाठविला. का तर मरुत्र्या म्हणू लागले, माझ्याच्यानं कार्य झालं नाही म्हणून देवाने असणारा बाण पाठवला. मरुत्र्या विचार करू लागले का विचारा वाचोनी न पयची समा धान. मायबाप काय झालं?
आता सो काही भलते आज्ञा करणे निश्चिते स्वयानुसरला बाणाते इलंब येते करू नये.
हो. वा वा. वा. ते करू नव्हे. का तर मरुत्र्याने विचार केला, बाण काय करेल ते करो, बाणावर शरीर टाकलं. टाकल्याच्या नंतर काय घडलं?
हनुमान आज्ञेचा किंकर आज्ञानुलंघ्यानु मात्र टाकिले बाणावरी शरीर निघाला सत्वर बाण वेगे.
हो. वा. का तर बाण खाली वडू लागला, का तर जाऊ देवाची गावा मायबाप खाली वडू लागला. मग काय झालं?
सातला अयोध्येचा राम पुढे देखील आनंदी ग्राम रचना ती मनोरम
हो. हो. वा. हो.
भक्त उत्तम भरत जेते.
मग भरत जेथे मरुद्रानंदिकरामाच्या ठिकाणी आल्याबरोबर भाग्याचा उदय ते देखे हे जोडी तपाय.
सडी संत पाय.
मारुत्र्याला आनंद झाला का? का मारुत्र्याच्या मनासारखं वातावरण बघायला मिळालं. काय झालं?
एका जनार्दनु कृपाळू जननी, गोड न खाय बाळा वाचूनी, मुखीचा घास काढोनी माझ्या वदनी घालीत.
हो, गोड वा तसे का तर आई म्हणल्यानंतर आयुषी कळवळ्यासी जाती करी लाभाईन प्रीती. मायबाप माय म्हणल्यानंतर श्री संत मारुतराव महाराज का तर सर्वांना त्यांनी सांभाळलं, यालाच आई म्हणायचं. गावबरायनं कसं वर्णन केलं?
एका जनार्दना शरण, दोघाची भेट याती गहन, दोघे प्रेमळ संपूर्ण, दोघे दोन्ही पण विसरती.
हो, गोड वा का तर मायबाप असणारा गावबरायनं वर्णन केलं, दोघांची भेटी अति गहन. का तर दोन्ही सारखे सारखे, का तर दोन्ही सारखे आहेत. आणि त्या दोन भक्तांची भेट गावबारा वर्णन करणार पाचच्या अध्यायामध्ये का तर आनंदाचं वातावरण आहे. महाराज कसं वर्णन करू लागले?
जे अत्यंत खाऊन येणे त्याचे मुखी घास देणे, न खाता पायावरी बळे पाडणे, घास कोंदणे मुखामाजी.
हो वा गावबरा म्हणतात हे रामायण रूपी हे माझ्या मुखामध्ये हे असणार माझ्या गुरुन असणार घास दिला. आणि काय बोलू लागले?
वांजेशी नकळे हे चिन्ह, व्याली जाणे वेदन, कृपाळू एका जनार्दन,
वा वा हो
जी अभिधान विश्वमाता.
अन विश्वमाथा. का तर मायबाप असणार तुका म्हणे येते पाहिजे, जातीचे हे कोणालाही कळत नाही. का तर रामचंद्राचं रामचरित्र म्हणजे आचरणीय आहे. का तर मायबाप या नांदेड जिल्ह्यात एक वैभव आहे.